नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला वाटाणा बटाट्याचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल काढून घेऊया. कढईमध्ये अर्धी पळी तेल काढायचं, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा एक चमचा टाकायची मोहरी. मोहरी चांगली फुटली की छोटा एक चमचा टाकायचं जिरं, कढीपत्ता टाकायचा, त्यात टाकायची थोडीशी एकदम हिंग पावडर, एक मिडियम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये बघा थोडंसं एकदम सुक्कं खोबरं, लसूण, आलं, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं कुटून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरला बारीक केलं तर चालेल आणि सुक्कं खोबरं एकदम थोडंसं टाकते, जरी नाही टाकलं तरी पण चालू शकते. परतून घेते मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मिडियम आकाराचं टोमॅटो, ते पण बारीक कापून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं. टोमॅटो टाकल्यानंतर पण असं मस्त परतून घेतलेलं आहे, असं पाणी सुटतं. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, छोटा एक चमचा गरम मसाला पावडर आणि मोठा एक चमचा कोल्हापुरी मसाला. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. पहिलं मिक्स करून घेते. मसाले टाकताना गॅस मी बारीक केला होता आणि मस्त असं परतून घेतलेलं आहे. कधी पण मसाले टाकताना काय करायचं, गॅस थोडासा बारीक करायचा. त्याच्यामध्ये जिरे धने पावडर छोटा एक चमचा, एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. ह्या वाटीच्या प्रमाणे फ्रेश वाटाणा आहे आपला हा. मिक्स करते आणि त्याच्यामध्ये मिडियम आकाराचे 2 बटाटे शिजवून असे तुकडे करून घेतलेले आहेत. ते पण ह्या मसाल्यामध्ये काय करते, गॅस परत केला मीडियम, एक 2 मिनटं परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे कोमट पाणी. तुम्हाला कालवण किती पाहिजे त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. मी 1.5 ग्लास पाणी ओतलं, गरम करून घेतलं होतं. कोमट एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, नाही टाकलं तरी पण चालेल. मस्त असं होते ग्रेव्ही त्याची, भाजून कुटून घेतलेलं आहे चांगलं. आणि हे कुटताना सुद्धा मी कोथिंबीर टाकली होती, तरी पण वरनं मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि एक 10 मिनटं बारीक गॅसवर शिजवून देणार आहे. आपले बटाटे तर शिजलेलेच आहे, पण वाटाणे शिजायला तरी 10 मिनटं लागतील, तर 10 मिनटं आपण शिजवून देऊया. 15 मिनटं ठेवलं होतं बघा बारीक गॅसवर, मीडियम गॅसवर जरी ठेवलं तरी चालेल. आणि शेंगदाण्याचं कूट जरी नाही टाकलं तरी पण चालते बघा, इतकं घट्ट होतं. आणि ही कालवण 4 ते 5 लोकांना पुष्कळ होतं. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.